बरेच डाव सांगितलं होतं का तुमचा कोंडी करण्याचा प्रश्न निर्णय हे होईल कारण शिंदेसाहेब एकमात्र मुख्यमंत्री असे होते तर तो, तो सामान्य माणसाचा ताईत बनण्याच्या विचाराची त्यांची वाटचाल होती दोन वाजतासुद्धा सामान्य माणसाला भेटणारा पहिला मुख्यमंत्री मी पाहत होते आणि त्याच्यामुळं भाजपला कदाकाळी असं वाटलं होतं का साहेबाला आपण थोडं दाबून ठेवू पण ते सत्तेत असताना दाबू शकले नाही कारण त्याचं काम बोलत होतं त्याच्यानं ते कोंडी करण्याचा प्रयत्न होणारच होता आखरी भाजपला एक हाती सत्ता घ्यायचीच आहे आणि तो घेणार हे ते ले ले काही ते वाईट नाही प्रत्येक पक्ष ते करणारच आहे त्याच्यानं मित्रता किंवा केलेलं काम किंवा असलेले ऋण हे राजकारणात फार पाहिलं जात नाही काही प्रकार तो दिसतो आहे कारण यू एममध्ये कारण ते मशीनच आहे आणि ते इलेक्ट्रॉनिक आहे त्याच्यानं त्याच्यात छडखाने होतं मला एक वजन काट्यावाला भेटला आणि बच्चू सॉफ्टवेअर त्या वजन काट्याचं मी बनवलेलं आहे आता वजन काट्याचं सॉफ्टवेअर जर मी बनवलं असेल तर मी ज्याला जे कमांड देईल त्याप्रमाणे तो वजन काटा हलवू शकतं अर्थातच तुम्ही जर दहा किलो क्विंटलभर जर गहू आणले तर मी ते पंधरा किलो वाढवू शकतो वीस किलो वाढवू शकतो तर ती आखरी हे मान्य करावं लागेल माझं असं म्हणणं आहे आता भारतीय जनता पार्टी ही सत्याकडे जाणारी पार्टी म्हणतात आम्ही सत्य त्यांचं प्रमाण असं ते म्हणतात इवन मोदीजीनं पण व्ही एमबद्दल बोललेलं आहे तर माझं म्हणणं आहे का मशीन जे राहतं ती बटन दाबण्याची प्रोसेस ते तशीच ठेवावी पण व्ही व्ही पॅट ज्या याच्यातून आम्हाला दिसतं तो व्ही व्ही पॅट बाहेर आला पाहिजे तुम्ही एक सांगा का या पहिले बॅलेट जे होतं त्या बॅलेटवर समोर एक पावती राहायची मतदान केंद्र क्रमांक राहायचा मतदान क्रमांक राहायचा आणि बॅलेटवर एक क्रमांक राहायचा म्हणजे माझं मत कुठं गेलं ते बॅलेटच्या क्रमांकामुळं मला समजायचं आणि त्या वरच्या पावतीवर पण सही राहायची आणि बॅलेटवरही माझी सही राहायची आत्ता मला हे मतदान निवडणूक मला सांगू शकतं का ल, सा, का माझं मतदान कुठं गेलं ते मला सांगा हा भारतीय राज्यघटनेनं संविधानानं दिलेला अधिकार आहे का मतदानाचा जसा अधिकार आहे तर माझं मतदान कोणाला गेलं तो पाहण्याचा अधिकार आहे ते निवडणूक आय दाखवू शकत नाही व्ही व्ही पॅट येतं त्याच्यावर चिन्ह येतं पण ते, ते कोर होतं एवढीशी पावती येतं पण त्याच्यावर मतदान क्रमांक का टाकत ना तुम्ही त्याच्यात बाहेर जेव्हा आल्यानंतर ती पावती जेव्हा बाहेर येतं त्याच्यावर सही घ्या मतदान केंद्र टाका आणि बाहेरच्या बाजूच्या डब्यात ते टाका हे पूर्ण आम्ही पाहतोय मशीनद्वारे होईल आणि हे मॅन्युअली राहील म्हणजे वाटलं तर हे मॅन्युअली मोजता येईल एवढे दे ना ईम मशीन पण पर हे पर्याय भाजपनं स्वीकारला पाहिजे अगर डर नाही आहे आपल्याला वाटतं का लोक तुम्ही सांगा महाराष्ट्रामध्ये मी पंचवीस वर्ष राजकारणात आहे एखाद्या कुठल्या नेत्याला सव्वा लाख दीड लाख मतं भेटायची आता सरासरी सव्वा लाख दीड लाख मतं आहे ते काय चौक होत काय लाडकी बहीण असं म्हणता तुम्ही तर माझ्या मतदारसंघात गारपिटीचे नुकसान भरपाईचे एका एका शेतकऱ्याला तीन तीन लाख रुपये दिले सहा सहा लाख दिले इतर मतदारसंघात ते वाटप नाही झाले पण माझ्याकडे झाले ते बदलले नाही त्याचं मत मला भेटलं नाही हा जो प्रकार आहे लाडके बहिणीच्या नावानं जो प्रकार चालू आहे मला वाटतं पारदर्शकता आहे मार्गदर्शक हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन गुरुवर्य धर्मवीर आनंद दिगे साहेबांचं स्मरण आणि देशाचे कर्तबगार आणि लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी व देशाचे कणकर गृहमंत्री अमित भाई शाह यांचा भक्कम पाठिंब्याने आशीर्वादाने तसेच राज्यातील तेरा कोटी जनतेच्या आशीर्वादाने मे मे एकनाथ गंगभाई संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सद वेग बुद्धीने पार पाडी आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्मयपणे व निष्पक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकष न वाळगता न्याय वागणूक देईन